नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे रविवार, तर आज रविवारसाठी मस्तपैकी आपण हॉटेलसारखे एकदम चमचमीत आणि अतिशय सोप्या पद्धतीनं आपण मटण बिर्याणी बनवणार आहेत. तर त्यासाठी ही लोखंडी कढई घेतली आहे, याच्यामध्ये तेल टाकले. सगळ्यात अगोदर आपण ना कांदा तळून घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिर्याणीसाठी वापरलं जाणारं पदार्थ जो कोणता असेल तर तो म्हणजे कांदा. तर आपण जर 1 किलो मटण घेतलं ना तर अर्धा किलो कांदा तळून घ्यायचा. तर त्या पद्धतीनं आपण बिर्याणी बनवणार आहेत. तर मी आता 0.75 किलो मटणाची बिर्याणी बनवते, तर त्याच्या अर्धा मी कांदा असा उभा पातळ असा कापून घेतलेला आहे आणि तो आपण तेलामध्ये छान असा तळून घेणार आहे. तर थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे लवकर तळलं जातंय. तर वेळ वाचवण्यासाठी आपल्या इकडे कांद्याकडे लक्ष देत देत आपण हे खडे मसाले घेतलेले आहेत. दालचिनी आहे, लवंग आहे, मिरे आहे, वेलची आहे, नंतर थोडंसं स्टार फूल आहे, उंची शहाजिरे आहे आणि थोडीशी जावित्री आहे. तर हे आपण खडे मसाले ना मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊ. तोपर्यंत आपला हा कांदा छान असा सोनेरी कलरवर मस्त असा कुरकुरीत तळून झालाय. तर एकदम आता आपण याच्यातलं तेल असं निथरून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे अशा पद्धतीनं पूर्ण निथरून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिलं कांदा आपण तळून घ्यायचा, म्हणजे आपलं थोडंसं काम हे होतं, कांदा थोडा वेळ लागतो ना, त्यामुळं कांदा अगोदर तळून घ्यायचा आहे. तर आता हे आपण मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे, 0.75 किलो मटण आहे आणि थोडंसं चिकनं घ्यायचं आहे, म्हणजे चरबीवालं, म्हणजे आपलं ना मटण बिर्याणी छान होते किंवा मटणाचं कालवण पण चांगलं बनतं. तर हे 0.75 किलो मटण घेतलं आहे, त्यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता हे मॅरिनेशन करायला आपल्यासाठी हे चालू आहे. तर कोथिंबीर टाकायची, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. नंतर पुदिना असेल तर पुदिना टाका, छान लागतो बिर्याणीमध्ये. आणि नंतर आपण याच्यामध्ये टाकू दही टाकू. तर 1 वाटी भरून आपण दही टाकणार आहे. आणि वेळ असेल तर चांगलं 1-2 तास ह्याला मुरू द्यायचं. मी आता चांगलं अर्धा ते पाऊण तास मुरू देणार आहे. नंतर जो आपण कांदा बघा असा कुरकुरीत झालाय, तळून घेतलेला आहे, तो आपण अर्धा टाकून घ्यायचा आहे आणि अर्धा बाजूला ठेवायचा आहे. आहे का नाही? कांदा तळून घेतल्यानंतर काम हलकं झालं की नाही आपलं. नंतर आपण लाल तिखट टाकणार आहे, 2 चमचे टाकले, तिखटानुसार टाका. थोडंसं हळद टाकायचे पाव चमचा, थोडंसं उठून येतो. नंतर जिरे पावडर टाकू आपण पाऊण चमचा आणि नंतर धने पावडर टाकू आपण 1 चमचा भरून. आणि नंतर जो आपण खड्या मसाल्याचा मसाला वाटून घेतला होता ना, मी सुरुवातीला दाखवला होता बघा, तो मिक्सरमध्ये वाटलेला तो पूर्ण आपण टाकून द्यायचा आहे. बिर्याणी मसाला किंवा तुम्ही रेडीमेड जरी वापरला तरी चालेल. नंतर अद्रक लसणाची मी 2 चमचे पेस्ट टाकली हे अशा पद्धतीनं.
आणि नंतर आपण जे कांदा तळून राहिलेलं तेल होतं ना, ते आपण 2 चमचे तेल टाकणार आहे. साधे 2 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि नंतर लिंबू घेतला आहे आपण, त्या एक लिंबाचा रस आपण पिळून घेऊ. छान आंबूस एकदम मस्त लागते, त्यामुळे लिंबू वापराच तुम्ही. दही जरी टाकलं तरी पण लिंबू टाकाच. हे अशा पद्धतीनं आपण छान पिळून घ्यायचं. आता लिंबू पिळून झाल्यानंतर हे साल आपल्याला फेकून द्यायचं नाही, आपल्याला ह्याचा पुढे वापर करायचा आहे, म्हणून हे बाजूला ठेवून देऊ आपण. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपलं हातानेच, एकदम प्रत्येक आपल्या पीसला असं लागलं पाहिजे. हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं, जे काय आपण जिन्नस ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत ते. आणि आपण मीठ टाकलेलं नाही तर चवीनुसार आपण मीठ टाकू. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि चांगलं तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 1-2 तास ठेवलं तरी चालेल, जर घाई असेल तर किमान अर्धा तास तरी ठेवा, म्हणजे छान मटन बिर्याणी किंवा चिकन बिर्याणी याला टेस्ट छान येते, म्हणजे आपली पीस एकदम चविष्ट लागतात. तर हे अशा पद्धतीनं आपण छान आता मिक्स करून घेतलं आणि आता ह्याला ठेवून देऊ 1 तासाभरासाठी आपण बाजूला. तर 1 तास झालेला आहे पूर्ण. तर बघा आपलं छान आपलं मुरलेलं आहे मस्त, सगळ्या याला आपले मसाले वगैरे सगळे लागलेले आहेत. नंतर परत आता आपण सुरुवात करायची आता बिर्याणी करण्यासाठी. तर ही स्टेप तुम्ही कधीच चुकवू नका. जर डायरेक्ट करायचं असेल तर मग दम बिर्याणी करायच्या ऐवजी डायरेक्ट कुकरमध्ये करा. तर आता आपण इथं पातेल्यामध्ये करणार आहे. तर पातेल्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं खाली बुडाला आणि चांगलं कडकडीत तेल गरम झालं की हे जे आपण भिजवलेलं मटण आहे ते आपण टाकून देऊ. हे अशा पद्धतीनं टाकायचं आणि छान एकदम हाय फ्लेमवरती एकदम हे करून घ्यायचं आहे आपल्याला, मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. 5 मिनिट मिक्स करायचं आहे, कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. जर कमी याची गॅसची जर तुम्ही फ्लेम स्लो ठेवली तर काय होतं, मटनचे जे पीस आहेत ना खाली चिटकायला लागतात आणि पाणी सोडलं जातं. आणि तुम्हाला जर मटनचे रेसिपी, बिर्याणी, मटणाचं कालवण, चिकनची करी जर आवडत असतील, माझ्या रेसिपी आंबेजोगाई जवळच्या असतील तर ह्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. खाली स्क्रीनवर दिसतोय त्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करा. तर छान आता आपल्याला अशा पद्धतीनं आपल्याला हे मटण चांगलं अर्धं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
बघा त्याला असं अंगचं पाणी कसं सुटलेलं आहे. तर आता ह्याला अंगचं पाणी सुटलं की चांगलं 20 ते 25 मिनिट आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. गॅस करायचा आहे मंद आणि वरती चांगलं तांब्या भरून आपल्याला पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं मटण त्याच्या अंगच्या पाण्यामध्ये शिजून निघेल. हे अशा पद्धतीनं आता बाजूला आपण ठेवलेलं आहे, गरम पाणी ठेवलं आहे आणि हे बिर्याणीचा राईस घेतलेला आहे मी, अर्धा किलो राईस आहे. तो छान आपण धुवून घ्यायचा आहे आणि पाणी आपलं पूर्ण उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला हे धुवून घेऊन तांदूळ आपल्याला एक 10 ते 15 मिनिट तरी आपल्याला किमान भिजू द्यायचे, म्हणजे लवकर शिजले जातात तांदूळ. तर अशा पद्धतीने चांगलं एक दोन वेळेस चांगलं असं चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण याला चांगलं 20 मिनिट भिजू देणार आहे मी तांदूळ. तुम्ही थोडा वेळ 10 मिनिट तरी किमान धुवून भिजूच द्या, जरी घाई जरी असली तरी. तर आपले तांदूळ छान म्हणजे दम बिर्याणी चांगली होते. तोपर्यंत आपलं पाणी पण उकळतंय. तर इकडे पाणी पण बघा आपण गरम करायला ठेवलेलं. ह्याच्यामध्ये आता थोडासा तेजपत्ता, काही खडे मसाले आपण टाकून घेऊ जे असतील ते. थोडंसं स्टार फूल टाकले, थोडी वेलची टाकली आहे फोडून, हिरवी वेलची, नंतर मिरे टाकू, लवंग टाकू, असतील ते खडे मसाले टाकायचे, नाहीतरी आपण अशी पावडर करून घेतलेलीच आहे. थोडे दालचिनीचे तुकडे पण टाकलेत आणि हे मी लिंबाचे फोडीचा वापर करणार होते ते आत्ता करणार आहे. तर ह्या लिंबाच्या फोडी ज्या पिळून घेतल्यात ते आपण फेकून न देता आता या पाण्यामध्ये टाकायचा, म्हणजे आपले तांदूळ जे आहेत ना पांढरे शुभ्र एकदम छान होतात, कलर छान येतो तांदळाला. म्हणून ह्या लिंबाच्या फोडी टाकायच्या आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे. मी खडे मिठाचा वापर केलेला आहे आणि चिटकू नये तांदूळ एकमेकाला म्हणून थोडंसं एकदम तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि एकदम उकळी एकदम अशी दणकून आली पाहिजे. बघा कशी एकदम खळखळ उकळी आलेली आहे. तोपर्यंत आपले तांदूळ पण धुवून ठेवलेले भिजलेले आहेत आणि आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊ. आता हे तांदूळ टाकले ना, ऑलरेडी हे काय झालेलं आहे, एक उकळी आलेलीच आहे आणि एका उकळीनंतर आपण तांदूळ टाकायचे आणि तांदूळ टाकल्यानंतर परत एकच उकळी येऊ द्यायची आणि एक उकळी आली की आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तांदूळ काढून घ्यायचे, जे की 80% आपले तांदूळ शिजलेले असतात, बाकीचे आपले दम दिल्यानंतर त्याच्यामध्ये शिजतात. तर हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ जे टाकायचे ते आपल्याला जास्त टाकायचं आहे. याच्यामध्ये जास्त मीठ टाकल्यानंतर जेवढं आपल्या तांदळाला लागणार आहे तेवढंच तांदूळ मीठ घेतात आणि बाकीचं आपण हे पाणी निथरून घ्यायचं. तर हे अशा पद्धतीनं आपले तांदूळ आता छान उकळी आले आणि चांगले शिजलेले पण आहेत, 80% शिजलेले आहेत. तर आता हे लिंबाच्या फोडीचं काम झालेलं आहे, तर आपण काढून टाकू हे बाजूला. तेजपत्ता वगैरे जे मसाले काढता येतील ते आपण काढून टाकायचं आहे. इकडे 25 ते 30 मिनिट झालं आहे, आपलं मटण पण चांगलं शिजलेलं आहे. बघा कलर चेंज झाला आहे एकदम आणि पाणी जरा पण लागलेलं नाही.
तर असं तुम्ही अंगच्या पाण्यामध्ये जर तुम्ही बिर्याणी केली ना तर अतिशय चविष्ट आणि अतिशय तुम्हाला हॉटेलची आठवणसुद्धा येणार नाही, इतकी छान होते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा. तर हे अशा पद्धतीने हे आपण काय करणार आहे, थोडंसं आता ह्याच्यातलं रस्सावरचा त्याला रोगन म्हणतात ते आपण थोडंसं काढणार आहे बाजूला, कारण आपण फूड कलर वापरणार नाहीत, त्यामुळे आपण याच्यातलंच थोडंसं बाजूला एक पळीभर काढून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला ह्या तांदळावर टाकता येईल. आणि डायरेक्ट आपण याच्यातून उपसून घ्यायचे तांदूळ आणि लगेचच याच्यामध्ये टाकून द्यायचे ह्या मटणवर. पूर्ण एकदम असा हलक्या हाताने छान सगळीकडे असं पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे खडे मसालेमध्ये जर अडचण वाटत असेल तर काढून टाका, परंतु मी ठेवते, छान शेवटपर्यंत त्याचा स्वाद आला पाहिजे म्हणून. आता हे सगळे आपण तांदूळ याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. मग नंतर आपण हे बाजूला जे काढून ठेवलं होतं ना रोगन, ते आपण टाकून घेऊ, म्हणजे कलर छान येतो. नसेल तर तुम्ही फूड कलर पण वापरू शकता. नंतर वरतून अर्थातच आपण टाकणार आहे पुदिना आणि कोथिंबीर, आणि नंतर त्याच्यावरती टाकून घेऊ आपण जो तळून आपण अर्धा मटण भिजवते वेळेस वापरला होता आणि अर्धा राहिलेला कांदा हे वरती टाकून द्यायचा आहे आपल्याला. छान एकदम असा पसरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि थोडंसं आपण साजूक तूप टाकू, एक 2 ते 3 चमचे, म्हणजे छान टेस्ट येते आपल्या बिर्याणीला, एकदम हॉटेलसारखीच. आणि नंतर आपण याच्यावर घट्ट असं झाकण ठेवायचं आहे आणि काहीतरी वजन ठेवायचं आहे याच्यावर, आणि गॅस करून द्यायचा आहे मंद, आणि 10 मिनिट आपल्याला छान दम द्यायचे. आणि 10 मिनिटानंतर लगेचच आपण गॅस बंद केला ना की लगेच आपण बिर्याणी आपण हे करायची नाही, उघडून बघायची नाही. गॅस बंद केल्यानंतर 10 ते 15 मिनिटानंतर आपण हे करायचं आहे, परत बघायची बिर्याणी उघडून. म्हणजे काय होतं, लगेचच्या लगेच उघडलं की लगेच हे आपले तांदूळ ना तुटले जातात, पण नंतर गॅस बंद करून 10-15 मिनिटांनी उघडलं म्हणजे आपले तांदूळ छान सेट होतात आणि अखंड तांदूळ राहतात. ते अशा पद्धतीनं आपली मस्त हॉटेलसारखी चमचमीत मटण बिर्याणी तयार झाली. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.